नमस्कार, ऑर्गॅनिक कॅप्टनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक कोंबडी आणि तिचे लहान 22 पिल्ले दाखवणार आहे. चला तर मग आपण पिल्ले पाहू. ही पहा, ही 22 लहान पिल्ले आहेत. खरं सांगायचं तर एक कोंबडी 22 पिल्ले काढत नाही. ही जी पिल्ले आहेत ती दोन कोंबडींची या एका कोंबडीला दिलेली आहेत. ती कशी देतात तेही तुम्हाला मी सांगतो. 2 किंवा 3 कोंबड्या एकाच दिवशी रोवणीवर पिल्ले काढायला बसवायच्या. मग त्या 21व्या दिवशी दोन्ही कोंबड्यांची पिल्ले काढून पूर्ण होतील. पहिल्याच दिवशी ज्यावेळी त्या कोंबडीचे 21 दिवस पूर्ण होतात त्या पहिल्याच दिवशी दोन कोंबड्यांमधील जी कोंबडी तुम्हाला योग्य वाटते, जी पिल्लं सांभाळू शकते अशी जी कोंबडी तुम्हाला योग्य वाटते त्या कोंबडीला तुम्ही ती पिल्ले द्या. पण देताना शक्यतो रात्रीचीच द्या. ही जी मी व्हिडिओ बनवत आहे ती दिवसा बनवत आहे, पण तुम्ही शक्यतो रात्रीचे किंवा काळोख असतानाच पिल्ले त्या कोंबडीला तुम्ही द्या. म्हणजे त्या कोंबडीला समजत नाही पिल्ले कोणाची आहेत ते. नाहीतर तुम्ही जर दिवसा उजेड असताना सर्व पिल्ले एकाच कोंबडीला द्यायला गेलात तर काही कोंबड्या ती पिल्ले घेत नाही. म्हणून बेस्ट तुम्ही रात्री त्या कोंबडीला सर्व पिल्ले काळोख असताना द्या, म्हणजे काही प्रॉब्लेम होणार नाही. आपण पिल्ले त्या कोंबडीला देत आहोत सर्व. या कोंबडीचे पिल्ले काढून आपण त्या कोंबडीला देत आहोत. अजूनही 2 पिल्ले शिल्लक आहेत, तेही आपण त्या कोंबडीला देऊ. आणि बघा, आता ती कोंबडी फ्री झाली आहे. आता एकही अंड वगैरे काही नाही. आता त्या कोंबडीला आपण सोडू बाहेर. आणि महत्त्वाचं म्हणजे एका कोंबडीला 20 ते 25 पिल्ले तुम्ही देऊ शकता, म्हणजेच त्या सर्व पिल्लांना त्या कोंबडीची ऊब मिळू शकते. जास्तीत जास्त 20 ते 25 तुम्ही देऊ शकता. आणि जर जास्त पिल्ले जर तुम्ही एकाच कोंबडीला दिलात तर त्या पिल्लांना अशा पद्धतीने बल्बखाली ऊब द्यावी लागते, कारण जास्त पिल्लांना कोंबडी ऊब देऊ शकत नाही. त्यामुळे ही पद्धत वापरू तुम्ही शकता, म्हणजेच पिल्ले आजारी पडणार नाहीत.
अशा पद्धतीने देऊ शकता. आपण दोन कोंबडीची पिल्ले एकत्र का करतो? तर असं केलं तर तुमची एक कोंबडी मोकळी होते. म्हणजेच ज्या कोंबडीची पिल्ले तुम्ही काढून घेतलात ती कोंबडी परत 20 ते 25 दिवसाने अंडी घालणारच आणि ज्या कोंबडीला पिल्ले दिलात ती कोंबडी 2 महिने अंडी घालणार नाही, कारण ती तिच्या पिल्लांचा सांभाळ करत असणार. म्हणजेच आपण एका कोंबडीला लवकर अंडी घालायला तयार करू शकतो अशा पद्धतीने. अजून काही माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा किंवा याबद्दल तुमचे सुद्धा काही मत असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. धन्यवाद. लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.